नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 28 मे 2025 आणि मी आलेलो आहे चाळीसगाव जिल्हा तालुक्यामध्ये लोंढेगाव या ठिकाणी आणि तुषार कृषी केंद्र या ठिकाणी शेतकरी मेळावा इन्व्हेस्ट कंपनीने ठेवला होता आणि त्या ठिकाणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कारण की मी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणून सांगतो की तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे आज आहे 28, 29, 30, आणखीन 3 दिवस पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 31 मेपासून ते 5 जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही काय करा, 31 मे ते 5 जूनपर्यंत तुम्ही शेतीचे कामं आटपून घ्या, कापसाची लागवडी करायची करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे 6 जूनला परत पाऊस येणार आहे. म्हणजे 6ला येईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9ला वाढत जाईल, तसाच वाढत वाढत म्हणजे 30 तारखेपर्यंत म्हणजे तुमच्या उत्तर महाराष्ट्राची चांगली पेरणी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात.